श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आपण आज मासिक पाळीबद्दल स्वामी काय सांगतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक स्त्रीलाही मासिक पाळी येते आणि मासिक पाळीच्या काळामध्ये पूर्वीच्या काळी लोक तिला घराबाहेर बसवतात असं तिला कोणत्याही प्रकारची शिवाशिव केली जात नसे. या मासिक पाळीच्या चार दिवसामध्ये स्त्रीला बाहेर किंवा घराच्या एका कोपऱ्यात बसावे लागत होते. तिचे वस्त्र, भांडी व अंथरूण वेगळं ठेवलं जात असे. असा हा अन्याय स्त्रीच्या बाबतीत पूर्वीच्या काळी केला जात होता. त्यावेळी स्वामी महाराजांनी यावर काय शिकवण दिलेली आहे, त्यांचे विचार काय आहेत, याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अक्कलकोटमध्ये स्वामीचा दरबार भरत असे. रोज लाखो स्वामी भक्त स्वामी दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये येत होते. स्वामीने बावीस वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्य केले आणि आपल्या कारकिर्दीमध्ये स्वामी समर्थ यांना कधीच महत्त्व दिले तरी नाही. स्वामींना या सर्व गोष्टीची अत्यंत चीड होती, खूप राग होता. स्वामीचा दरबार भरल्यावर अनेक भक्त स्वामीचरणी माथा ठेवून स्वामीचे दर्शन तसेच स्वामींचा आशीर्वाद घेत असते. परंतु जर का एखाद्या अडचणीत असलेली बाई गर्दीतून दूर बसून आपला दर्शन घेत आहे असे दिस दिसले, स्वामी स्वतः उठून त्या बाईकडे जात आणि तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ या शब्दाचा त्यांना फार राग होता. स्वामी म्हणत की बाई ही आई आहे आणि आई कधीच विटाळ होऊ शकत नाही. तुम्ही सगळे हरामखोर आहात, जिने जन्म दिला तिला घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या सर्व भक्तांना ऐकवत असत. स्वामींनाही सर्व गोष्टीचा प्रचंड राग होता. या संदर्भातील एक गोष्ट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकदा महाराजांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा करायचा संकल्प केला होता. रीतीप्रमाणे महाराज पूजासाठी स्वामींची परवानगी घ्यावी म्हणून मठामध्ये पोचले. स्वामींना नमस्कार केला आणि नम्रपणे आपल्या संकल्पाबद्दल सर्व काही माहिती माहिती सांगितली आणि स्वामींची परवानगी घेतली. महाराजाचे बोलणे ऐकून स्वामीसुद्धा खुश झाले आणि महाराजांना म्हणाले की सत्यनारायण घालतो छान, पण प्रसादाचे जेवण मात्र मी बनवणार. महाराज स्वामींचे बोलणे ऐकून खूप खुश झाले. स्वामीची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि प्रसन्न मनाने ते घरी परतले. त्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंबाशी चर्चा करून पुढील महिन्यातला योग्य मूर्तीपूजेसाठी ठरवला मुहूर्त पूजेसाठी ठरवला. आता सर्व तयारी करण्यामध्ये संपूर्ण कुटुंब गुंतून गेले. त्यानंतर पूजाचा दिवस उजाडला. प्रसादाची काहीच तयारी करायची झाली नाही म्हणून महाराजांची मनीषा थोडी अस्वस्थ होती. परंतु साक्षात स्वामी प्रसाद जाणार म्हटल्यावर प्रश्नच नव्हता.
अक्कलकोटमध्ये लाडीकर म्हणून एक स्वामी भक्त होते. पूजेच्या बरोबर तेरा दिवस अगोदर लाडीकरांचे वडील वारले आणि पूजाच्या दिवशी त्यांचे तेरावे होते. इकडे स्वामींना तेराव्याच्या वेळेला कसं बोलायचं म्हणून सारीकर विचारात पडले होते, तर दुसरीकडे चोळा महाराजांची पूजा संपत आली होती. हे पाहून स्वामींनी आपल्या एका भक्ताला पाठवून सारीकराकडून तेराव्याचं जेवण मागून घेतलं. जेवण घेऊन स्वामी स्वतः महाराजांच्या घरी गेले आणि सत्यनारायणाच्या पूजेला स्वामी तेराव्याच्या जेवणाचा प्रसाद दाखवला आणि सर्वांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी दिला. सगळे मुकाटपणे जेवले. स्वामी समोर बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. अशा प्रकारे स्वामी महाराजांनी तेरावीचे जेवण सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद म्हणून सर्व त्यांना खायला घातलं. राधा कसबेकर नावाची स्वामीची एक भक्त होती. एके दिवशी तिच्या मनामध्ये गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची तीव्र इच्छा झाली. अगदी उद्यापासून सुरुवात करावी असा ती विचार करत होती. परंतु तिच्यासमोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि दुसरी म्हणजे तिची मासिक पाळी सुद्धा त्याच आठवड्यात होती. त्यामुळे काय करावं अशा संभ्रमात राधा पडली होती. आता काय करावे, यावर उपाय काय करावा असं म्हणून ती विचार करू लागली. शेवटी तिने जाऊन स्वामींना विचारायचे ठरवले आणि ते स्वामींकडे पोहोचले. मठामध्ये गेल्यावर स्वामी नमस्कार करून काही विचारायच्या आतच स्वामी तिच्यावर गरजले, राधे, ही अडचण, अमावस्या हे सगळं तुमच्या लोकांसाठी, आम्हाला याचे काही नाही. आमच्याकडे मग सगळे कसे स्वच्छ आणि लखलखीत झळाळून गुरुचरित्र वाचन आणि वाचन कर. या अगोदर माझ्यासाठी एक पेलाभर दूध ठेवायला विसरू नको आणि वाचून झाले की ते दूध पिऊन टाक. धडकन कुछ नहीं जावी दरसे. स्वामींचा उपदेश ऐकल्यानंतर राधा तिथून निघून गेली. त्यानंतर स्वामींनी सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र मांडले आणि रोज पेलाभर दूध सुद्धा ठेवले. तिथे सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या दोन दिवसानंतर तिची मासिक पाळी सुरू झाली. स्वामीसुद्धा विटाळ या सर्व गोष्टी गोष्टींचा प्रचंड राग होता आणि म्हणूनच स्वामी अनेक लीला दाखवून भक्ताच्या मनात असलेला अंधविश्वास, अंधश्रद्धा धुडकावून लावत होते. आपल्या भक्तांना मार्गदर्शन करताना अशा प्रकारच्या अंधश्रद्धेवर प्रहार केले. या युगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे तत्व ते पूर्णपणे जाणून होते. म्हणूनच त्यांनी आपल्या रंजल्या गांजल्या भक्तांसाठी चमत्कार केले, परंतु प्रामुख्याने त्याचा भर होता तो म्हणजे समाज सुधारणेवर आणि समाज प्रबोधनावर भर. कोंबड्याचा बळी देऊन देवाला प्रसन्न करणे त्यांना अजिबात मान्य नव्हते. कुणी खेळण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी जरी हातात पत्ते घेतले तरी देखील त्यांना ते सहन होत नव्हते. दगडाला शेंदूर फासून गोरगरिबांना फसवणाऱ्याचा तर त्याने नेहमीच धिक्कार केला. एकदा तर अशा प्रकारे शेंदूर फासून देव बनवलेल्या दगडावरच त्याने लघुशंका केली. अशा स्वामी कायमच अंधश्रद्धेवर प्रहार करत राहिले. म्हणून श्रद्धा आणि विश्वास ही भक्तीची दोन रूपे आहेत. किंबहुना भक्तीमध्ये श्रद्धा आणि विश्वास हे दोन रंग मिसळले आहेत. परंतु भक्ती, श्रद्धा, विश्वास आणि अंधश्रद्धा यातील सीमारेषा अतिशय पुसट आहे. म्हणून आपली श्रद्धा केव्हा आणि कशी अंधश्रद्धेमध्ये बदलते हे लक्षात सुद्धा येत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.